केंद्र सरकारच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणावरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलंय. महाराष्ट्रात हिंदी सक्तीला विरोध झाल्यानंतर राज्य सरकारने एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतला. राज्यात हिंदीऐवजी तिसरी भाषा शिकण्याचा पर्याय असणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयानंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री mk stalin यांनी केंद्र सरकारला जाब विचारलाय. महाराष्ट्र सरकारची भूमिका मान्य आहे का असा सवाल करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे त्यांनी स्पष्टीकरण मागितलंय. एक्सवर पोस्ट करत तामिळनाडूचे मुख्यमंत्री mk stalin यांनी प्रश्न उपस्थित केलाय की जर महाराष्ट्रात तिसरी भाषा अनिवार्य नाही तर मग इतर राज्यांवर मात्र हिंदी लादण्याचा प्रयत्न का? जर हीच केंद्राची अधिकृत भूमिका असेल तर मग सर्व राज्यांना तिसऱ्या भाषेचं शिक्षण अनिवार्य नसल्याचे स्पष्ट निर्देश जारी करण्यात येणार आहेत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. तर तामिळनाडूने हिंदी भाषा सक्तीची तिसरी भाषा म्हणून स्वीकारावी म्हणून केंद्र सरकारने रोखून ठेवलेले दोन हजार एकशे बावन्न कोटी रुपये केंद्र सरकार परत करेल का, असाही प्रश्न करत त्यांनी खुलासा केलाय. महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची केली जाणार असल्याचं समोर आल्यानंतर राज्यात तीव्र पडसाद उमटले. मोठ्या प्रमाणावर विरोध सुरू झाला. त्यानंतर मराठी हीच राज्यातली एकमेव अनिवार्य भाषा राहणार आहे. हिंदी लादण्याचा आरोप निराधार असल्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलंय. तिसरी भाषा म्हणून हिंदीऐवजी इतर कोणतीही भारतीय भाषा निवडावी लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आता या मुद्द्यावरून केंद्रीय स्तरावर मात्र वाद सुरू झालाय. Mumbai Tak bureau report.